आता एक महत्वाची बातमी येते ahmednagar शहरातून. ahmednagar शहरामध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. शहरातील माळीवाडा वेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या दिशेनं मार्केट यार्डकडे जाणाऱ्या रोडवर ही गोळीबाराची घटना घडली असून या प्रकरणी कोतवाली पोलिसांच्या सतर्कतेनं आरोपीस लगेच ताब्यात घेण्याची कारवाई झाल्यानं मोठा अनर्थ टळलाय. ahmednagar शहरात सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली असून या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. तर या घटनेत एक जण जखमी झाल्याची माहिती मिळतीये. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना घटनेची माहिती मिळताच तात्काळ त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेत घटनास्थळी धाव घेत एका आरोपीला या प्रकरणी ताब्यात घेतलंय. मात्र ही घटना नेमकी कशामुळे घडली याचं कारण समजू शकलं नाहीये. घटना घडल्यानंतर परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. Bureau report, news today 24, Ahmednagar.